नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया लग्नाची बेडी. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, आता राघवला पाहायचं असतं की ही नेमकं कोण आहे, सिंधू आहे की कृष्णा. त्यासाठी त्यानं विनूला घरामध्ये घेऊन आलेलं असतं व तो त्या कृष्णाच्या रूममध्ये पाठवतो व सांगतो, तुझी काकू इथे आलेली आहे आणि तू रूममध्ये जा. आता विनू कृष्णाच्या रूममध्ये जातो व तिला म्हणू लागतो, काकू मी इथे आलेलो आहे आणि तुम्हाला पाहून मला खूप बरं वाटलं, तुम्हाला माझी आठवण आलेली नाही का? तर कृष्णा म्हणू लागते, अरे बाळ तू कोण आहेस बरे आणि इथून निघून जा बरं, मला बारकी पोरे आवडत नाहीत. विनू म्हणतो, काकू तू अशी का बरं वागत आहेस माझ्याशी, आणि तू अशी कधी माझ्याशी बोललेली नाहीस आणि आज अशी का करत आहेस? कृष्णा म्हणते, अरे तू नेमकं कोण आहेस आणि हे पर मला लहान पोरं आवडत नाहीत, तू इथून आधी निघून जा बरं. तर विनू म्हणतो, काकू तू अशी का करत आहेस, मला हेच कळत नाही. मी हॉस्टेलमध्ये असतो, मला खूप आठवण येते तुमच्या सर्वांची, सावीचीसुद्धा मला आठवण येते. मी आता किती दिवसांनी इथे आलो आहे आणि तू मला जा म्हणत आहेस. तसे म्हणून विनू रडू लागतो. कृष्णा म्हणते, हे बघ तू आता रडाबिडायचं इथं काही नाही, तू आधी इथून रूममधून जा बरं. तसे म्हणताच विनू तिला मिठी मारतो व म्हणू लागतो, काकू तू अशी का बरं वागत आहेस, तुनं तर माझं पायसुद्धा ठीक केलं होतंस, विसरलीस का सर्व? कृष्णा विनूला दूर करते व म्हणते, बघ नो टचेस, टच करायचं नाही, तुम्हाला घरच्यांना एकच आहे का सवय टचेस करायची, अजिबात टच करायचं नाही, तू लांब जा आणि घराबाहेर जा इथून. तसे करताच विनू रूममधून बाहेर येतो व रडत येऊन राघवला मिठी मारतो व म्हणू लागतो, काकू असे का वागत आहेत बरं? इकडे राघव म्हणतो, असू दे बरं ठीक आहे. राघव मनातल्या मनात विचार करू लागतो, सिंधू असे कधीच वागत नाही, लहान पोरांशी तर कधीच वागत नाही, विनूला ती इतके प्रेम करते, लाड करते, त्याच्यासोबत तर ती अशी कधीच वागू शकत नाही, असं राघव विचार करू लागतो. तो पुढे म्हणतो, ही नेमकी कृष्णाच असेल का? इकडे विनू रडत त्याच्या रूममध्ये येतो. मधू विचारू लागते, अरे काय झालं आणि अचानक आलास आणि रडत का आहेस बरे? तर तो म्हणतो, मला काकूनी व्यवस्थित बोललेलं नाही, त्यांनी उलट मला रागावलं, असे का केलं ते? मधू विचार करू लागते व म्हणते, हा त्या कृष्णाबद्दल तर बोलत नाही आहे ना, हा त्याला सिंधू समजला असेल. म्हणजे ही कृष्णाच आहे ह्यावरून हे सिद्ध होतं, कारण कृष्णाला लहान पोरं आवडत नाहीत, ती अशी बोललेली होती. मग आता आपल्याला पक्कं कळालं की ही सिंधू नाहीच आहे, असे ती मनात विचार करू लागते. इकडे विनू रडत असतो व तिला म्हणत असतो, काकू अशा का वागल्या माझ्याशी, मी महिन्याने घरी आलो आहे आणि त्या अशा का बोलल्या माझ्याशी, मला रागावल्यात त्या खूप, मी सावीलासुद्धा अजून भेटलेलं नाही. मधू त्याला शांत राहायला सांगते. इकडे आपण पाहतो रात्रीची वेळ झालेली असते. राघव खूप प्यालेला असतो. तो कृष्णाच्या रूममध्ये येतो कृष्णा त्याला म्हणू लागते, अरे हे काय लंबू, पिऊन आलेला आहेस तू आणि असे का बरं केलास आज? तर राघव सांगू लागतो, हे बघ, तू सिंधू आहेस मला माहीत आहे, तुझं प्रत्येक स्पर्श मला आठवतं, जाणवतं, तू सिंधूच आहेस. कृष्णा म्हणू लागते, हे पहा, मी सिंधू वगैरे कोणी नाही, किती वेळा सांगायचं बरं तुम्हाला, आणि टचेस वगैरे मला करायचं नाही, माहिती आहे ना? राघव म्हणतो, हो हो माहीत आहे मला, पण तू हे मान्य कर, मला माहीत आहे तू सिंधूच आहेस आणि सावी कुठे आहे हे मला सांग. खूप दिवस झालं मी त्याला पाहिलेलं नाही आणि मी तिच्याशिवाय सुद्धा राहत शकत नाही, प्लीज कुठे आहे सांग. कृष्णा त्याला म्हणू लागते, आधी तुझ्या रूममध्ये जाऊ आपण. तसे म्हणून राघवला ती त्याच्या रूममध्ये घेऊन येते. राघव त्याचा जिद्द सोडत नाही, तो विचारू लागतो, तू सिंधूच आहेस हे मान्य कर. कृष्णा सांगते, हे बघ, मी सिंधू वगैरे कोणी नाही, सारखे सारखे मला तेच प्रश्न करू नकोस. राघव सांगू लागतो, मला माहीत आहे तू सिंधूच आहेस आणि ते शकुंतला काकू यांना तू चांगलंच हात मुरगळलंस, चांगलंच हात धरलं होतंस, त्यांना चांगलंच धडा शिकवलंस. कृष्णा सांगू लागते, मी असंच आहे, माझ्याशी जो लढला त्याला मी नाही सोडणार. तसे बोलता बोलता नंतर राघव परत विचारतो, तू सिंधूच आहेस ना हे मान्य कर, खूप मला सावीची आठवण येत आहे, खूप दिवस झालं मी त्याला पाहिलेलं सुद्धा नाही, काय आहे ते सांग. कृष्णा खूप वेळाने मान्य करते व ती सांगू लागते, हो मी सिंधूच आहे, कृष्णा नाही. पण तोपर्यंत राघव झोपे गेलेला असतो, तो काहीही ऐकलेला नसतो. पण हे सर्व बोलणं मधू ऐकते व ती विचारू लागते, तू सिंधू आहेस आणि कृष्णाचं का बरं नाटक केलंस तू? कृष्णा सांगू लागते, मी सिंधू वगैरे कोणी नाही, हा सारखे मला त्रास करत होता, विचारत होता, म्हणून मी त्याला सांगितलं की सिंधूच आहे, मान्य केलं मी. मधू सांगू लागते, खरं सांग तू कोण आहेस, सिंधू तर नाही आहेस ना? कृष्णा म्हणते, ए काय तुझं पण चालू झालं आता, मी सांगितलं ना एकदा, मी कृष्णाच आहे, सिंधू वगैरे कोणी नाही, तो मला सारखे विचारत होता म्हणून मी त्याला तसं सांगितलं. आणि तुम्ही घरचे सर्व भोळे आहात का? जे काही बोलल, कुणी काही बोलल ते तुम्ही मान्य करताय का? मला वाटते की सिंधू या घरामध्ये एकटीच हुशार आहे. मधू म्हणते, हे तुला कसं काय माहीत बरं? कृष्णा सांगू लागते, हो नाहीतर काय, सर्व लोक जे काही बोलल ते मान्यच करतात. मग तेवढे बोलून ती तिथून निघून जाते. इकडे मधू म्हणू लागते, अगं कृष्णा थांब. ती काही थांबत नाही, ती तिच्या रूममध्ये निघून जाते. पुढे आपण पाहतो सकाळची वेळ झालेली असते, कृष्णा इकडे गाणं गात असते, ते राघव ऐकतो व म्हणू लागतो, हे तर आवाज सिंधूचा आहे. तसे म्हणून तो उठतो. तो ऋषभला फोन करतो व म्हणू लागतो, मला आता पक्कच माहीत झालेलं आहे की ही सिंधूच आहे आणि हे मला आता कळालेलं आहे. मी तुला एक प्लॅन सांगतो, ते तू ऐक. हे सर्व राघव फोनवरती सांगत असतो. तेवढ्यात तिथे सिंधू येते, म्हणजेच कृष्णा येते. ते राघव पाहतो व तो मनातल्या मनात म्हणतो, हे सर्व हिनं बोलणं तर ऐकलं नसेल ना?
तिथे येऊन कृष्णा म्हणू लागते, हे लंबू, हे बघ, माझं आता जे काही असेल ते मला आता लवकरात लवकर पैसे सोड बघू. त्याला स्कॅनिंग दाखवते व म्हणते, याच्यावरती मला पैसे सोड. राघव तिला पैसे सोडतो. इकडे आपण पाहतो मधुराणी शकुंतला बाईला सांगत असते, मला आता पक्कं समजलेलं आहे की ती घरामध्ये आहे ती सिंधू नाही, ती कृष्णाच आहे. शकुंतला म्हणते, हे कशावरून तू पक्कं सांगत आहेस बरे? तर मधुराणी म्हणते, हो मला माहीत आहे. काल घरामध्ये रातच्याला अचानक विनू आला, म्हणजेच राघवने त्याला घेऊन आला आणि ती कायम विनूशी लाडाने वागणारी, चांगले वागणारी आणि लहान पोरांना प्रेमाने बोलणारी, आज ती अचानक वाईट वागली. म्हणजे असे कधीही ती सिंधू वागत नाही, म्हणजे ही नक्कीच कृष्णा आहे, याच्यावरून हे सिद्ध होते. शकुंतला सांगू लागते, हे कशावरून म्हणता तुम्ही? हे असे काहीही नाही, अजून एकदा पहा, अजून एकदा टेस्ट घ्या आणि ह्याच्यावरून एवढ्यावरून नाही समजत की ती सिंधू आहे की कृष्णा आहे, आपल्याला आणखी काही चाचण्या कराव्या लागतील. एवढे बोलून ते फोन ठेवते. पण इकडे शकुंतला मनातल्या मनात बोलत असते, आता रातच्यालापर्यंत आपल्याला समजेलच की की ही कृष्णा आहे की सिंधू आहे ते. आता आपण इतके दिवस शांत राहिलोत, आता संध्याकाळपर्यंत पाहू काय होतंय. आता नक्की समजेलच की सिंधू आहे की कृष्णा आहे आणि ती कृष्णा म्हणून का वागत आहे हे आपल्याला कळलंच की आता. इथे आपला हा आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, जमेल तितकं शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.